नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Kunal Bhope, M S C agriculture. आज आपण आंबा मोहरावरील जो पावडरी मिल्ड्यू म्हणजे भुरी ही जी येत आहे तर त्याच्याबद्दल आता आपण माहिती घेणार आहोत की ती कशी कंट्रोल करायची आणि कोणत्या वातावरणामुळे भुरी आपल्या झाडामध्ये अ, जास्त प्रमाणात येत असते आणि त्याचे काय कारण आहेत आणि कशा प्रकारे कंट्रोल करायचे हे आता आपण माहिती घेणार आहोत. तर भुरी ही येण्याचं सर्वात मोठं कारण रात्रीचे जे तापमान आहे तर पंधरा सेल्सिअसच्या खाली अ, तापमान जातंय आणि दिवसाचं जे तापमान आहे तर कडक ऊन आणि जास्त टेम्परेचर असते आणि हवेतील आर्द्रता जी असते तर ऐंशी टक्के पेक्षा जास्त जर हवेत आर्द्रता जर अ, राहील तर त्यावेळेला अ, भुरी आपल्याला झाडामध्ये दिसून येत असते. आणि त्याच्यानंतर हे जे वहन, जे भुरीचं वहन म्हणजे वाहून एका झाडाहून दुसऱ्या झाडावर ज्यावेळेस भुरी जाते तर हवेमार्फतच अ, ती जात असते. त्याच्यामुळं आपल्या याच्यामध्ये जास्तीत जास्त नुकसान होत असतं. साठ सत्तर टक्क्यापर्यंत आपल्याला या भुरीमध्ये अ, आपलं नुकसान होत असतं. हे पहा इथं आता ही भुरी आलेली, हे पहा इथं या झाडावर हे पांढरा पांढरं पावडर सारखं कलर याच्यावर दिसत आहे आपल्याला. आणि याच्यामुळं काय होतंय की हे इथं पहा, हे हा जो मोहर आहे तो पूर्ण अ, भुरी आल्यामुळं करपून जात आहे आणि बारीक बारीक जे अ, फळं झालेले सेटिंग ते काळे पडून अ, खराब होतं. याचं सर्वात मोठं कारण अ, वातावरणातील फरक आणि दुसरा जर आपण अतिरिक्त पाणी दिलं, अतिरिक्त खत दिलं तर याच्यामुळं जास्तीत जास्त भुरी आपल्याला अ, झाडावर दिसत असते. नत्रयुक्त खताचा वापर जर जास्त केला तर त्याच्यामुळं झाडावर कवळीक येऊन आपल्याला भुरीचं प्रमाण याच्यामध्ये जास्त दिसत असतं. भुरी आणि पावडरी मिल्ड्यू कशा प्रकारे आपल्याला कंट्रोल करायचं आहे, ऑर्गॅनिकली आणि केमिकली दोन प्रकारे आपल्याला कंट्रोल करता येते. हे कसं कंट्रोल करायचे आता आपण पाहणार आहोत. अ, भुरीमुळे काय होतंय की आपले कवळे फळं आणि कवळे जे फुलं असतात त्याच्यावर पावडर डेव्हलप होऊन ते गळून जातात आणि अ, करपा ह्याच्यावर येतं. हे पहा, हा मोहर अ, पूर्ण अ, करपून चाललेला आहे आणि हे काळे फळं तुम्हाला दिसतील पहा, हे हे गळायला लागलेली तिथं. भुरी जर आपल्याला कंट्रोल करायची असेल तर आपल्याला खतामध्ये काही ऑर्गॅनिक खतं आपल्याला भेटतात. त्याच्यामध्ये पोटॅशियम बायकार्बोनेट हे खत भेटतंय. तर प्रतिपंपाला ते जर आपण अ, वापरलं पन्नास ग्राम तर त्याचं चांगलं कंट्रोल आपल्याला भुरीमध्ये भेटत असतं. त्याच्यामुळं अ, पेशी सशक्त होऊन त्याच्यामध्ये भुरीचा अटॅक होत नाही. हे चांगलं अ, बुरशीनाशक म्हणून पण काम करतं, खतच आहे पण ते. अ, त्याच्यानंतर हे प्रोफाईट म्हणून आहे, याच्यामध्ये जे कंटेन आहे तर potassium salt of active phosphorus ऐंशी टक्के हे पहा हे घटक आहे आणि शंभर टक्के ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे हे. आणि याचा चांगला रिझल्ट आहे. याचे जर दोन ते तीन स्प्रे जर आपण आंब्यावर भेटले तर आपलं उत्पादन पण चांगल्या प्रकारे वाढेल आणि भुरी किंवा इतर जी बुरशी येतात आपल्याला त्या कोणत्याच बुरशी याच्यामध्ये येणार नाहीत. अं, चांगलं प्रोडक्ट आहे. साठ ग्रामचा डोस आहे याचा आंब्यामध्ये. आता केमिकलमध्ये जर आपल्याला कंट्रोल करायचा असेल तर नागार्जुन कंपनीचं मायक्लोब्युटॅनॉल दहा percent wettable powder systematic fungicide आहे. तर हे बुरशीनाशक आपल्याला वापरता येईल त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर दुसरं आणखीन एक बुरशीनाशक आपल्याकडे आहे. तर हे जे आहे तर टिल्ट, याच्यामध्ये प्रोपॅकोनोझॉल पंचवीस टक्के हे औषध आहे याच्यामध्ये. तर हे जर औषध आपल्याला फवारणीसाठी वापरायचं असेल तर बारा एम एल पर्यंत आपण वापरू शकतो, बारा ते दहा एम एल प्रति पंपाला. त्याच्यानंतर हेक्झॅकोनॅझल म्हणून एक औषध येतं पाच टक्के. तर ह्याचा जो डोस आहे तर पाच एम एल पाच पर्सेंट आहे. याचा जो डोस आहे तर तीस एम एल प्रतिपंपाचा डोस आहे. भुरीचा जर जास्त अटॅक जर आपल्या फळझाडावर असेल कुठल्याही किंवा आंब्यावर असेल तर हे जे औषध आहे झुडिओ म्हणून औषध आहे. याच्यामध्ये हे जे कंटेन आहे हे पहा, आहे ॲझोस्ट्रोबिन प्लस क्लोरोथॅनोनिल हे औषध आहे चाळीस टक्के आणि ॲझोस्ट्रोबिन चार पॉईंट आठ टक्के. हे औषध आपल्याला प्रतिपंपाला वीस एम एल वापरायचं आहे. याच्यामुळं चांगलं कंट्रोल आपल्याला भेटेल. याऐवजी तुम्ही बायर कंपनीचं एक नवीन औषध आलेलं आहे मार्केटमध्ये, लुना म्हणून औषध आहे, ते पण वापरू शकता. वरीलपैकी जे बुरशीनाशक मी सांगितलेले आहेत त्याच्यापैकी जर तुम्हाला केमिकल बुरशीनाशक जर वापरायचे असतील तर कुठलेही दोन स्प्रे घ्या, कुठल्याही दोन बुरशीनाशकाचे तुम्ही स्प्रे घेऊ शकता. सगळेच बुरशीनाशक वापरायची काही गरज नाही. आणि तुम्हाला ऑर्गॅनिकमध्ये जर वापरायचं असेल तर प्रोफाईट हे एकच औषध, potassium salt of active phosphorus, हे जे दोन ते तीन जर स्प्रे घेतले तर तुम्हाला याच्यामध्ये चांगलं कंट्रोल तुम्हाला चांगल्या प्रकारे दिसून येईल भुरीसाठी. जर तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. हे जे रिझल्ट स्वतः मी पाहिलेले आहेत औषधाचे आणि चांगले आणि छान रिझल्ट आहेत याचे.